नमस्कार, अंबे माता की जय. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नवरात्री विशेष अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी नेसुनी, सौभाग्याचे सारे साज गळा घालुनी. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी नेसुनी, सौभाग्याचे सारे साज गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हिरवा चुडा हाती भांगी लाल सिंदूर. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हिरवा चुडा हाती भांगी लाल सिंदूर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. अठरा हाती नाना शस्त्रे पायी पैंजण, कंबरेला कंबर पट्टा शोभतो छान. अठरा हाती नाना शस्त्रे पायी पैंजण. कंबरेला कंबर पट्टा शोभतो छान. वनीगडाची सप्तशृंगी दारी आली ग. वनीगडाची सप्तशृंगी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. मुखी तांबूल भाळी मळवट भरुनी, शिरावरती मुकुट ल्याली विश्वाची जननी. मुखी तांबूल भाळी मळवट भरुनी, शिरावरती मुकुट ल्याली विश्वाची जननी. माहुरगडची रेणुका माता दारी आली ग. माहुरगडची रेणुका माता दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. सरी ठुशी मोहन माळ गळा घालूनी, नाकामध्ये शोभत असे पाचूची नथनी. सरी ठुशी मोहन माळ गळा घालूनी, नाकामध्ये शोभत असे पाचूची नथनी. जोगाईची जोगेश्वरी दारी आली ग. जोगाईची जोगेश्वरी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पाही वरुणी दारा मधुनी माय माऊली, भक्त रक्षण्या केली अष्टभुजा धरणी. पाही वरुणी दारा मधुनी माय माऊली, भक्त रक्षण्या केली अष्टभुजा धरणी. कुलस्वामिनी देवी आई दारी आली ग, कुलस्वामिनी देवी आई दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची रात, पडलं चांदण डोंगरात, दिवटी पेटवून हातात सारा आनंद देवळात. आली पुनवेची रात, पडलं चांदण डोंगरात, दिवटी पेटवून हातात सारा आनंद देवळात. गळा कवड्याच्या माळा घेऊन परडी हातात, गळा कवड्याच्या
माळा घेऊन परडी हातात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकवाच लेन तिला नाही त्याची वान, साडी चोळीचा मान देते अंबाला मान, हळदी कुंकवाच लेन तिला नाही त्याची वान, साडी चोळीचा मान देते अंबाला मान, सडा पडलाय कुंकवाचा त्या बाजार पेठात, सडा पडलाय कुंकवाचा त्या बाजार पेठात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गाय मुखात न्हावून केस मोकळे सोडून आली अंबिका चालून, भाळी मळवट भरून, गाय मुखात न्हावून केस मोकळे सोडून आली अंबिका चालून, भाळी मळवट भरून, येई हा केला धावून नाही भेदभाव पोटात, येई हा केला धावून नाही भेदभाव पोटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वारा गार गार सुटलाई काटा अंगावर फुटलाई, वारा गार गार सुटलाई काटा अंगावर फुटलाई, उद कापूर पेटलाई सारा सुगंध उठलाई, उद कापूर पेटलाई सारा सुगंध उठलाई, मला सुचना काय बाई या थंडीच्या लाटात, मला सुचना काय बाई या थंडीच्या लाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गाडी चालली घुंगराची, वाट लागल डोंगराची. ओढ मनात अंबाची, केली तयारी जत्रेची. गाडी चालली घुंगराची, वाट लागल डोंगराची. ओढ मनात अंबाची, केली तयारी जत्रेची. बंधू छगन येईल ग त्या जत्राच्या नेटात. बंधू छगन येईल ग त्या जत्राच्या नेटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.
आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी. खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. हळद कुंकू तुला मी वाहते, हळद कुंकू तुला मी वाहते. भांगी तुझ्या मी गुलाल भरते, भांगी तुझ्या मी गुलाल भरते. नाकामध्ये नथ आहे तुझ्या मोठी, नाकामध्ये नथ आहे तुझ्या ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. बेल फूल तुला मी वाहते, बेल फूल तुला मी वाहते, साखर पेढे प्रसाद तुला देते, साखर पेढे प्रसाद तुला देते. मंदिरात तुझ्या आहे गर्दी मोठी, मंदिरात तुझ्या आहे गर्दी मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. मंदिरी आले तुझ्या ओटी भरण्याला, मंदिरी आले तुझ्या ओटी भरण्याला, हातात घेऊन खन नारळाला, हातात घेऊन खन नारळाला, केळ निंब नारळ आहे तुझ्यासाठी, केळ निंब नारळ आहे तुझ्यासाठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने
भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. ओटी भरुनी आशीर्वाद घेते, ओटी भरुनी आशीर्वाद घेते, चरणी तुझ्या मी मस्तक ठेविते, चरणी तुझ्या मी मस्तक ठेविते. हात आहे तुला वर देण्यासाठी, हात आहे तुला वर देण्यासाठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. आली वाघावरी ही स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी. आली वाघावरी ही स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी. अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची, अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची.
रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ती हिरवीगार. पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ती हिरवीगार. कुरळ्या केसाची अंबा माझी माहूर गडाची. कुरळ्या केसाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी. रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. जोडव्या मासोळ्या पैंजण चाळ, वरती वाजती घुंगराची माळ. जोडवे मासोळ्या पैंजण चाळ, वरती वाजती घुंगराची माळ. हौस मोठी नाचायची अंबा माझी माहूर गडाची. हौस मोठी नाचायची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी. रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची. मुखी तांबूल पाचशे पानाचा, मुख कमली रंग लालीचा. मुखी तांबूल पाचशे पानाचा, मुख कमली रंग लालीचा. ओटी खना नारळाची अंबा माझी माहूर गडाची. ओटी खना नारळाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी. रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची.
रेणुका नावाची, अंबा माझी माहूर गडाची रेणुका नावाची, अंबा माझी माहूर गडाची.
चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात. चांदण चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात. दागिने घेऊन येणार ग सोलापूरचा सोनार ग, दागिने घेऊन येणार ग सोलापूरचा सोनार ग. अंबाबाईचा बघाया न्यारा थाट, अंबाबाईचा बघाया न्यारा थाट, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात. पुण्याचा माळी येणार ग, देवीला फुलहार आणणार ग. पुण्याचा माळी येणार ग, देवीला फुलहार आणणार ग. हात जोडूनी कराया भक्ती पाठ, हात जोडूनी कराया भक्ती पाठ, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात. देवीचा पुजारी येणार ग, पहाटेची आरती करणार ग. देवीचा पुजारी येणार ग, पहाटेची आरती करणार ग. महापूजेचे घेऊन हाती ताट, महापूजेचे घेऊन हाती ताट, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात.
नवरात्री सोहळा रंग लाग, दसऱ्याला मेळा जमलाग. नवरात्री सोहळा रंग लाग, दसऱ्याला मेळा जमलाग. सारे आराधी गोंधळी आले त्यात, सारे आराधी गोंधळी आले त्यात. भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात. भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात, भक्त आले हे अंबे तुझ्या दारात.
धन्यवाद.